नमस्कार मित्रांनो मित्रांनो प्रेमाची गोष्ट ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका आहे. मालिकेतील मुक्ता सागरची जोडी प्रेक्षकांना आवडते. प्रेमाची गोष्टमध्ये अभिनेत्री स्वरदा ठिंगळे मुक्ताच्या भूमिकेत आहे. स्वरदाच्या गाडीचा अपघात झाला आहे. अभिनेत्रीने व्हिडिओ शेअर करत याबाबत माहिती दिली आहे. शूटिंगवरून घरी परतत असताना स्वरदाच्या गाडीचा अपघात झाला आहे. स्वरदाने नेमका अपघात कसा झाला ते सांगितलं आहे. या अपघातात सुदैवाने अभिनेत्रीला कोणतीही दुखापत झालेली नाही. स्वरदाने शेअर केलेल्या व्हिडिओत ती म्हणते, आता सहा वाजलेत. पहाटे सकाळी साडेपाच वाजता माझ्यासोबत हा किस्सा झालाय. गाडीची अख्खी हेडलाईट गेलीय, चाक गेलंय, गाडीचं दार आतमध्ये घुसलंय, त्यामुळे ते ओपन होत नाहीये. गाडीची एक बाजू डॅमेज झालीय. काल सकाळी सात ते दहाची शिफ्ट होती. काल सकाळी सातच्या शिफ्टला काम सुरू केलंय ते आज सकाळी पाच वाजता माझं पॅकअप झालंय. त्यानंतर मी एकटी ही गाडी ड्राईव्ह करून घेऊन आले आणि मला झोप लागली, कारण मी प्रचंड थकले होते. सकाळी सात वाजल्यापासून शूट करत होतो ते दुसऱ्या दिवशी पहाटे पाचपर्यंत. त्यामुळे माझं खूप मोठं नुकसान झालंय. हा महासंगम आणि हे शूट मला खूप महागात पडलंय. आता हा कितीचा फटका बसेल त्याची कल्पना नाही. पण सुदैवाने माझ्या जीवावर बेतलं नाही. झोप लागल्यामुळे गाडी कुठेतरी जोरात धडकली नाही आणि त्यामुळे मोठा अपघात झाला नाही. एवढंच काय ते मला बरं वाटतंय. कलाकारांना विनंती आहे की तुम्ही असं नका करू, यातून तुम्ही पण शिका आणि तुमच्या जीवाशी खेळू नका. काम होत राहील पण जीव महत्त्वाचा आहे, हे एवढंच मला सांगायचं, असं म्हणत स्वरदाने घडलेला प्रकार सांगितला.